नमो कर्मभूमी जियेसेच कामी, पडो देह माझा नमामी नमामी. आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय परीक्षक, ऋषितुल्य गुरुजन, उपस्थित चाणाक्ष श्रोते सज्जन आणि बंधू भगिनींनो, मी कुमारी रोकडे तन्वी किरण, श्री हरेश्वर शिक्षण प्रसारक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय या सातवीत शिकत असून जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज या विषयावर बोलणार आहे. माझ्या भाषणाचा विषय आहे समाज प्रबोधनाच्या वाटेवरील महासूर्य संत तुकोबाराय. सज्जनो, विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मी आम्हा सर्व स्पर्धकांच्या वतीने स्पर्धेच्या आयोजकांना धन्यवाद देते, कारण संस्कारक्षम वयातील बालकांना ज्या गोष्टींची आवश्यकता असते ती इतरत्र कुठेही मिळत नाही. परंतु गेल्या अनेक दशकांपासून संत विचारांच्या ज्ञानामृत या ठिकाणी सर्वांना विपुल प्रमाणात उपलब्ध करून दिले जाते. असो, माझे प्रास्ताविक जास्त वेळ न लांबविता मी माझ्या विषयाला सुरुवात करते. देहू गाव हे पुण्यक्षेत्रची आहे, तिथे दास विठ्ठलाचा चिरा आहे. अनंते घातली पुष्प ज्याची काया, नमस्कार माझा तुकोबा संत राया. पुणे जिल्ह्यातील देहू गावी माघ शुद्ध पंचमी शके पंधराशे तीस म्हणजेच एकवीस जानेवारी सोळाशे आठ रोजी आई कनकाई आणि वडील बोलोबा आंबिले यांचे पोटी एका दिव्य बालकाचा जन्म झाला. ते बालक म्हणजे जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकोबाराय होय. संत तुकोबाराय म्हणतात, आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी, आलो याच कारणाशी, आलो याच कारणाशी. बोलिले जे ऋषी, बोलिले जे ऋषी, साच भावे वर्ताया, साच भावे वर्ताया. झाडू संतांचे मार्ग, झाडू संतांचे मार्ग, अडराने भरिले जग, अडराने भरिले जग. या वचनाप्रमाणे धर्माचं रक्षण, पाखंडाचं खंडन आणि भगवंताचं नामस्मरण यांच्या महतीसाठी संत या भूमीमध्ये अवतार घेतात. जड जीवांचे उद्धार हे त्यांच्या अवतार कार्याचे प्रयोजन असते. म्हणतात ना, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. या वचनाचे निश्चिम वडिलांच्या पोटी संत तुकारामांचा जन्म झाला. संत तुकाराम म्हणतात, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. संत तुकाराम हे एका समृद्ध कुटुंबात जन्माला आले होते. त्यांचा मोठा व्यापार, शेती सर्व काही होते. परंतु पुढे त्यांच्या कुटुंबावर अनेक संकटे आली. आई वडील मृत्यू पावले, भाऊजाईचे निधन झाले. त्यामुळे थोरला भाऊ सावजी घर सोडून निघून गेला. देहू दुष्काळ पडला, अन्न अन्न दशा झाली.
तुकारामांची थोरली पत्नी रुखुमाई व मुलगा या दुष्काळाला बळी पडले. त्यामुळे संत तुकारामांच्या मनात पंढरीनाथ पांडुरंगाच्या भक्तीची तीव्र ओढ निर्माण झाली. संत तुकाराम म्हणतात, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरिया दुष्काळे पीडा गेली. अनुतापे तुझे राहिले चिंतन, अनुतापे तुझे राहिले चिंतन, झाला वमन हा संसार. त्यांच्या संसारातील मन मिटले आणि स्वतःला पूर्णपणे परमार्थाच्या मार्गाला वाहून घेतले. तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता. म्हणतात ना, जगाच्या कल्याणात संतांची विभूती, देह कष्टविती परोपकारे. चंद्र आणि चंदनापेक्षाही संत सज्जनांचा सहवास अधिक शीतल असतो. रंजल्या गांजल्यांविषयी त्यांच्या मनात कळवळ असते, त्यांच्याविषयी आपुलकी असते. अखंड नामस्मरण आणि भगवंताचे चिंतन हाच त्यांचा अहोरात्र धंदा असतो. म्हणून संत तुकाराम म्हणतात, जे का रंजले गांजले त्यांसी म्हणे जो आपुले, तोच साधू ओळखावा देव तेथीच जाणावा. म्हणजे चराचरामध्ये भगवंत भरून पुरून उरलेला असतो. प्रत्येकाच्या हृदयात भगवंत असतो. सर्वजण ही एक एकाच ईश्वराची लेकरं आहेत. कुणी लहान नाही, कुणी मोठं नाही. स्त्री शूद्र सर्वांना परमेश्वराची भक्ती करण्याचा अधिकार आहे. हे सांगताना संत तुकाराम म्हणतात, सकळांशी येथे आहे अधिकार, सकळांशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. ज्याप्रमाणे सूर्य संपूर्ण जगाला प्रकाश देतो व जगातील अंधार नाहीसा करतो, त्याचप्रमाणे संत तुकारामांनी आपले संपूर्ण जीवन समाज प्रबोधनासाठी खर्च केले. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित, वाहे माऊलीचे चित, ऐसी कळवळ्याची जाती, करिला भाविन प्रीती, करिला भाविन प्रीती. ज्याप्रमाणे माय आपल्या लेकराच्या हिताचा विचार करते, त्याचप्रमाणे संत तुकारामांनी आपले संपूर्ण जीवन लोकउद्धारासाठी वाहून घेतले. त्यांची ही लोकउद्धाराची तळमळ त्यांच्या अभंगातून दिसून येते. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, असा सावधानतेचा इशारा संत तुकाराम देतात. असो, ज्यांना पाचवा वेद, जगद्गुरु, वैराग्यमूर्ती सद्गुरू अशा अनेक विशेषणांनी वर्णिले आहे, त्यांच्याविषयी माझ्यासारखी अल्पबुद्धीची बालिका काय बोलणार. मी एवढेच म्हणेन की काय वर्णू आता न पुरे ही वाणी, काय आता न पुरे ही वाणी, मस्तक चरणी ठेवीतसे, मस्तक चरणी ठेवीतसे. संत तुकारामांच्या अभंगाचे अनुसरण प्रत्येकाने आपल्या जीवनात केल्यास संपूर्ण जग सुखी होईल. मी माझी शब्द सुमने जगद्गुरूंच्या चरणी अर्पण करून माझ्या शब्दांना विराम देते. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
छान. यानंतर पुढील स्पर्धक.